बागेमध्ये काही फळांची संख्या आहे, तशीच भरपूर अशी वाढ पण झालेली आहे. अशा अनावश्यक फांद्या काही आहेत भरपूर खाली झुकलेल्या आणि अशा प्रकार पण आहे खाली. आता पावसाळा सुरुवात झालेली आहे. पाऊस बऱ्यापैकी चांगल्या प्रकारे पडत आहे. बागेचं नियोजन सगळं कोलमडून गेलेलं सध्या तरी. अवकाळी पावसामुळे काहीच करता आलं नाही. अशा प्रकारे फांद्या भरपूर खाली गेलेल्या आहेत, वाकलेल्या आहेत, झुकलेल्या आहेत. याचं तर यावरती काही फळं असल्यामुळं सध्या काही करता येत नाही, परंतु फळं काढून घेतल्याच्या नंतर ह्या जे वाढलेल्या फांद्या आहेत त्या सगळ्या कटिंग करून घ्यायला व्यवस्थित बागेला मस्त असा आकार येईल कटिंग केल्याच्या नंतर. बघू शकताय बाग भरपूर अशा अनावश्यक फांद्या वाढलेल्या आहेत. हे फळं पण आहेत वरती. हे संपूर्ण झुकलेल्या फांद्या कटरच्या सहाय्याने कट करून घ्यायच्या आणि नंतर बुरशीनाशकाचा स्प्रे घेऊन फवारणी करून घ्यायची. त्यामुळे असं बागेला आकार येईल चांगला. या भरपूर वाढलेल्या फांद्या ज्या आहेत अशा या कट करून घ्यायला लागतील. त्यामुळे ब्रँचेस डेव्हलपमेंट होईल चांगल्या प्रकारे. बघू शकता हे राजापुरीचं आहे. मिश्र फळबाग आहे. केशर, बदाम, सघन पद्धतीमध्ये फळबाग लागवड केल्यामुळे वाऱ्या पावसापासून थोडंसं बागेला संरक्षण भेटतं की ज्यामुळे फाटे वगैरे नाही, बागेचं नुकसान होत नाही. आंबे पडले आहेत खाली आणि यावरती फळमाशीचा प्रादुर्भाव लई होत असतो या टायमिंगला.
फळ डॅमेज होतात. आता या बागेमध्ये भरपूर असे फळमाशे दिसायला लागलेत. बघा हे राजापुरीचं एकदम सुंदर असं. याचं कटिंग नियोजन तात्काळ घेतलं पाहिजे हे फळं निघाल्याच्या नंतर. फणस, आंबा, चिकू आहे. हे बघा तोतापुरी. अर्धा किलोच्या पुढं एक एक नग. चांगल्या प्रकारे आंब्याची सेटिंग झालेली आहे. आंबे भरपूर खाण्यात आलेले आहेत, पण आता त्याचं नियोजन पण व्यवस्थित करायला लागेल. अशा पद्धतीने कटिंग सगळा पालापाचोळा खाली टाकू, जेणेकरून त्याचं खत होईल. आकार तोतापुरी. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय बळीराजा.